नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीला या रंगाचे कपडे चुकूनही घालू नयेत, तर या 6 गोष्टीचा वापर ही चुकूनही करू नका. चला तर त्या कोणत्या गोष्टी आणि कोणते रंग आहेत या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मकर संक्रांती सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा साजरा केला जातो. देशभरात मकर संक्रांतीचा उत्साह पाहायला मिळतो. यंदा मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे घालायचे नाही, त्याशिवाय कोणत्या 6 गोष्टीचा वापर करायचा नाही, चला तर पाहूया. नवीन वर्षातील पहिला आणि हिंदू धर्मातील महत्त्वाचा सणांपैकी एक असा मकर संक्रांतीचा सण 14 जानेवारी 2025ला साजरा करण्यात येणार आहे. महाराष्ट्र महिला या दिवशी सुगड पूजा करतात, त्यासोबत तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणत तिळगुळाचं वाटप करतात. तर पुरुष मंडळीसह मुलं या दिवशी उंच आकाशात रंगबेरंगी पतंग उडवतात. मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे परिधान करणं शुभ मानलं जातं, पण काळ्या रंगासोबत इतर रंगाचे कपडे किंवा महिला साड्या नेसतात. तर यंदा मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीत ते पाहूयात. मकर संक्रांतीला या रंगाचे कपडे घालू नयेत. 14 जानेवारी 2025ला सूर्य सकाळी 8:55ला मकर राशीत संक्रमण करणार आहे. यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी नेसून येणार आहे. तर देवीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तर देवीने पिवळं वस्त्र परिधान करत हातात गदा आणि केसरी टिळा लावला आहे. देवीचं हे रूप यंदा कुमारी आहे, त्यामुळे यंदा मकर संक्रांतीमध्ये पिवळ्या रंगाचे कपडे वर्ज्य आहे. पण महिला मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या साडीशिवाय हिरवी, लाल, गुलाबी, केसरी रंगाची साडी नेसणे शुभ आहे. 6 गोष्टीचा वापर चुकूनही करू नका, अन्यथा यंदा मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाचे कपडे, पिवळ्या रंगाच्या वस्तू, त्यासोबत देवी केसरी टिळा लावून आल्यामुळे केसरी रंगाचा टिळा, जाईचा फुलाचा गजरा, पिवळ्या रंगाच्या बांगड्या, पिवळ्या रंगाची फुले वर्ज्य आहेत. तर मग मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालणे शुभ मानले जाते. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला महत्त्व आहे, त्यामुळे यंदा नक्की लाखेच्या बांगड्या घाला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.